कुटुंबाला सांगतो या उपोषणात माझा शेवटही होऊ शकतो, मी नसलो तरी समाजासाठी योगदान द्या, लढा कधीही बंद करू नका, जरांगे पाटील यांचा मराठा समाजाला आवाहन. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये पंचवीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा केली आहे. राज्यातील मराठा समाजातील लोकांनी अंतरवाली सराटीमध्ये जमण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. या उपोषणामध्ये माझा शेवटही होऊ शकतो, मी नसलो तरी समाजासाठी योगदान द्या, असं समाजाला आवाहन त्यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
या मराठा समाजाला इतक्या एकजुटीनं ताकदीनं लढा लढला तरीही सरकारनं आजपर्यंत आरक्षण मराठा समाजाला पूर्ण मराठा समाजाला सरसकट आरक्षण दिलेलं नाही. म्हणून पुन्हा एकदा आम्ही उपोषण करायचं ठरवलेलं आहे. आता अंतरवाली सराटीत इथं मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सामूहिक आमरण उपोषण होणार आहे. जेवढ्या काय सरकारवर बरोबर चर्चा झडल्यात त्या सगळ्याच्या सगळ्या याच मागण्यावर, तरी पण आम्ही पुन्हा एकदा सरकारला निवेदन देऊन त्यांना आमच्या अधिकृत मागण्या पुन्हा एकदा देणार आहेत. आणि जे स्थगित केलेलं आपण उपोषण आहे, आंतरवालीतलं स्थगित केलेलं उपोषण पुन्हा एकदा पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आम्ही पुन्हा एकदा स्थगित केलेलं आमरण उपोषण आंतरवालीत करतोय. कारण सव्वीस जानेवारीला पूर्ण एक वर्ष आमच्या मराठा समाजाची फसवणूक केलेली एक वर्ष पूर्ण होते सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाबत आणि आठ नऊ मागण्याच्या बाबत. त्यामुळं पंचवीस जानेवारीला दोन हजार पंचवीसला आंतरवाली इथं आमरण उपोषणाला मी बसणार आहे. इथं कठोर आमरण उपोषण होणार आहे. मराठा समाजाला आणि सरकारलाही माझी विनंती आहे, पंचवीस जानेवारीच्या आत तशा तर सगळ्या मागण्या तुम्ही अधिवेशनातच पूर्ण करा, पण पंचवीस जानेवारीच्या आत <coughs> सॉरी पंचवीस जानेवारीच्या आत दोन हजार पंचवीस याच्या आत सगळ्याची सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता सरकारला इतके वाईट वाटल की इतका पश्चाताप येईल, इतकं भयंकर आंदोलन, इतक्या प्रमाणात एकजुटीनं मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आलाय. तुमचे बघताना सुद्धा डोळे फाटतील, डोळे फाटतील एवढ्या ताकदीनं मराठा समाज राज्यात आंतरवालीत येणार आहे. मी मरायला तयार आहे. आणि मराठा समाजाला शेवटचं सांगतो, तुम्ही खूप एकजूट दाखवली, तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. प्रत्येक मराठा समाजाला असं वाटतं हेच पोरगा आता काहीतरी आपल्या लेकरांचं करू शकतो. तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही, तुमच्याशी गद्दारी करणार नाही, कधी मॅनेज होणार नाही, कधी फुटणार नाही. हे शब्द आहे माझा तुम्हाला. ही हात जोडून मराठ्यांना विनंती आहे की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडून आहेत त्या मी पूर्ण करणार आहे, मी कधी हटणार नाही. एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं की या उपोषणा मला आता सहन होत नाही, किती उपोषणं करावं, मी काल दौरे करून आलो तर मला चार दिवस आराम करायला लागला, सलाईन घ्यायला लागते, माझे लय हाल आहेत, माझ्या लय वेदना आहेत, माझा याच्यात शेवटही होऊ शकतो.
पण माझा मराठा समाज सांभाळा. काही झालं तरी मी हटणार नाहीये. माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही, काळजी करू नका. एखाद्या वेळेस शंभर टक्के मलाही असं वाटतं की मला आता शरीर साथ देत नाही. पहिल्यांदा मी आठ आठ दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषण करत होतो. आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझं खूप हाल होणार आहेत, कारण मला आताच उठता येत नाही, बसता येत नाही.